चिपळूण तालुक्यामध्ये पावसाने कहर केला. वाशिष्ठी नदीची पाणी पातळी वाढली आहे आणि आता इशारा पातळी ओलांडली आहे. तिथले पाणी थेट मच्छी मार्केटमध्ये दुकानातून घुसले आहे. आपण पाहू शकता, हे दृश्य आहेत मच्छी मार्केटमधील. या मच्छी मार्केटमधील दुकानातून पाणी मोठ्या प्रमाणात शिरल्यामुळे दुकानदारांची मात्र धावपळ उडाली आहे. नगरपालिकेने इशारा दिला आहे, सतर्क रहा, कामाशिवाय घरातून बाहेर पडू नका, असं नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. लोकनिर्माण प्रतिनिधी स्वाती हडकर.